च पूर्ण.
शिवाजी. शिवाजी ग्यांनबा नाईकभाऊ, धानोरा काळे.
बरं, काय झालं तुम्हाला नेमकं काय?
का ते आम्ही पगार करतो म्हणून त्यानं ते अंगठी घेतली. आम्हाला मला इथं इथं आणलं.
कुठे घेतले अंगठे?
पुन्हा घेतले.
कुणी घेतले अंगठे?
अशोकराव पांडुरंग काळे.
पांडुरंग आसुरा.
अशोक.
काय काय म्हणणं काय होतं त्याचं?
तो पगार करतो म्हणून मग एका रुपयात मी मिळत नाही, काही नाही कोणाच्या कशाच्याच रुपयात मिळत नाही जागेच.
जागा जागेत.
तुम्ही जागा कुठं आहे?
जागा रोडलाच आहे, हाय रोडला.
का- ती का कोणी दिली तुम्हाला जागा?
सरकारनं दिली शासनानं.
शासनाने.
मग ही जागा तुम्ही विकली असं त्यांचं म्हणणं आलं आहे.
नाही नाही, इकलीच नाही मी. नाही.
काय पैसे दिले का तुम्हाला त्यांनी?
नाही नाही, एका रुपयात मिळत नाही साहेब.
हां, मग?
नाही. त्याला आमच्यापाशी जेवू घातलं, खाऊ घातलं, बायकोला लेकरायला हाकालून दिलं त्यात.
बरं, तुम्ही तुम्हाला त्यांनी काय मारहाण केली काय?
मारहाण करू लागली आता.
हां.
हा, दोनदा मागे थापडा हाणल्या.
हं.
हा, पुन्हा बायकोची इज्जत लुट लुटतो म्हणाले, येऊन दटवले तर. हा.
तुम्ही पोलिसात गेलते का?
हो, गेलतो.
काय म्हणले पोलीस?
पोलिस इथले घेणं झालेत पूर्णाचे. आपले ह्याचे ता तारकळचे.
पूर्णाचे कसे घेतले? हं, काय म्हणले तुम्हाला ते?
ते म्हणजे तू पर याला जा कोर्टात.
कुठं जा?
कोर्टात जा म्हणजे. मी म्हणलं, आम्ही कोर्टात जाऊ शकत नाही.
हं. आता तुम्हाला आता तुम्ही काय करणार?
आम्ही काय करणार आता? मग ते फाशी घेणार तिथं जाऊन, याच्याशी काय मार्ग आहे?
ठीक.